नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मला ना रिसेंटली एक कमेंट आली होती की केसांमधील उवा जाण्यासाठी काय केलं पाहिजे. तर एक सोपा घरगुती उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय एक ते दोन वेळास केल्यानंतर तुम्हाला जबरदस्त रिझल्ट मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. कोणतंही लोखंडी भांडं तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर लागणार आहे आपल्याला मोहरीचं तेल. जर तुमच्या केसांना मोहरीचं तेल सूट करत नसेल तर तुम्हाला एक चमचा मोहरीचं तेल आणि एक चमचा खोबरेल तेल असं प्रमाण घ्यायचं आहे. फर्स्ट टाइम जेव्हा तुम्ही हे पहिल्यांदा मोहरीचं तेल तुमच्या केसांसाठी लावणार असाल तर मोहरी मोहरीच्या तेलाचं प्रमाण कमी घ्यायचं आहे आणि खोबरेल तेलाचं प्रमाण हे तुम्हाला जास्त घ्यायचं आहे. एकदा का सूट झालं तर मग फक्त तुम्ही मोहरीच्या तेलाचा वापर केला तरी चालेल. आता तुमच्या केसांची लेंथ किती आहे त्या हिशोबाने तुम्हाला इकडे तेल लागणार आहे. आपल्याला माहिती असतं की आपल्याला किती तेल लागतं ते, बरोबर. त्यानंतर आपल्याला यामध्ये फक्त दोन इंग्रेडियंट अजून घालायचे आहे आणि सगळ्यात मेन इंग्रेडियंट यामध्ये असणार आहे तो म्हणजे कापूरच्या गोळ्या. कापूरच्या गोळ्या आपल्याला एक ते दोन यामध्ये घालायचं आहे. कापूरच्या गोळ्याच्या वासाने आपल्या केसांमधील असलेल्या उव्या ह्या पटकनशा जातात आणि मरतात. त्यामुळे आपल्याला इकडे कापूर आवर्जून वापरायचा आहे. पहिल्यांदा जेव्हा करत असणार तेव्हा फक्त एक ते दोन वड्या घ्यायच्या, त्याची पावडर तुम्हाला या मोहरीच्या तेलामध्ये टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे तुरटी. तुरटी अगदी थोडीशी आपल्याला लागणार आहे, चिमूट दोन चिमूट एवढंच आपल्याला तुरटी लागणार आहे. आणि खलबत्त्यामध्ये जर आपण त्याची पावडर केली तर व्यवस्थितरित्या त्याची पावडर होऊन जाते. आता आपल्या डोक्यांमध्ये उवा का होतात, तर आता आपलं जे काही आयुष्य आहे ते अगदी धावपळीचं झालेलं आहे. त्यामुळे केसांमध्ये जर प्रदूषण, धूळ आणि सतत घाम येत असेल तर याच्यामुळे कोंडा होणे, केस गळणे आणि उवा होणे हे कॉमन झालंय. उवा होणे आता आजकालच्या लाईफस्टाईलमध्ये खरंच खूप कमी झालंय, कारण थोडीफार काय होईना आपण तेवढी काळजी घेतो, पण बऱ्याच जणांना याच्या समस्या असतात. सो आपल्याला ही जी काही फिटकरीची आपण पावडर करून घेतली आहे ती आपल्याला यामध्ये घालायची आहे. आता हे सरळ गॅसवरती ठेवायचं आहे, मंद आच करायची आहे आणि हलकंसं आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं आहे. हलकंसं असायला हवं, कारण जेव्हा आपण हे केसांमध्ये लावणार आहोत तेव्हा तेल जे आहे हलकंसं गरम असायला हवं. आता हे तेल कोमट झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या केसांच्या मुळाशी हे लावायचं आहे. तीस ते पंचेचाळीस मिनिटं तुमच्या केसांमध्येच हे ठेवायचं आहे आणि नंतर कंगव्याने केस विंचरायचे आहे, कारण तीस ते पंचेचाळीस मिनिटांनी केसांमधील ज्या उवा आहेत त्या मरून पडतील. त्यामुळे आपल्याला केस विंचरणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि नंतर एक तासाने तुम्हाला तुमचे केस हे माइल्ड शॅम्पूने वॉश करायचे आहेत. एक ते दोन याच्यामध्येच तुम्हाला खूप जबरदस्त रिझल्ट मिळेल. आणि हे करत असताना तुम्हाला एका गोष्टीची नक्की काळजी घ्यायची आहे की केस धुत असताना अति गरम पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तुम्ही हे अवश्य ट्राय करा, तुम्हाला जबरदस्त रिझल्ट मिळेल. केसांमधील ज्याही उवा आहेत किंवा तुम्हाला फार कोंडा झाला असेल तो सुद्धा कमी होण्यास खूप मदत होते. तुम्ही एक वेळ हा उपाय नक्की ट्राय करा. त्याचबरोबर मेडिकलमध्ये जे आहे जर उवा झाल्या असेल तर एक पाऊच सुद्धा मिळतो, सो ते पाऊच सुद्धा तुम्ही आणू शकता केस वॉश करण्यासाठी. त्यानंतर इकडे हे कोमट झाल्यानंतर आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही बघणार की कापूरचा खूप छान वास आलेला असेल आणि हाच वास जो आहे जबरदस्त काम करतो. केसांच्या प्रत्येक आपल्या मुळाशी हे लावायचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असणार तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर फेसबुकवर हा व्हिडिओ तुम्ही बघत असणार तर लाईक करा आणि फॉलो करा. तुम्हाला अजून कशा रिलेटेड व्हिडिओ हवा आहे, तुम्हाला अजून कशा रिलेटेड समस्या जाणवत आहेत मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, तुम्ही जर हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर केला तर त्यांना जर ह्या समस्या असेल, उवा झाल्या असेल तर त्यांना हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आणि मोलाचा ठरेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार.